नमस्कार. बघा, खूप वेळेस वाचून वाचूनही राज्यघटनेतील कलमा लक्षात राहत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमच्यासाठी खूप जालिम tricks घेऊन आलेलो आहे आणि ह्या संपूर्ण कलमांची जर तुम्हाला ट्रिक्ससह पेड PDF हवी असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करून ही पेड PDF purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर आपण यासाठी ठेवलेला आहे. तर आता आपण तुम्हाला काही डेमो दाखवू, मग तुम्हाला कळेल की आपल्या tricks कशा आहेत. तर बघा, कलम 1, पॉलिटीतील कलम 1 आहे संघराज्याचे नाव आणि त्याचे राज्यक्षेत्र. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा. तर डॉक्टर आंबेडकर काय म्हणाले होते की डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते की सर्व राज्यांचा मिळून कलम 1 नुसार एकच संघ असेल. म्हणजे भारत हा एक संघ आहे, तो होता, आहे आणि भविष्यात एकच राहील. भारताचे दोन भाग होऊ शकत नाहीत. भारतामधील राज्य कितीही होऊ शकतात. आता जे 28 29 राज्य आहेत ते भविष्यात 50 होतील, 60 होतील, मात्र भारत एक होता आणि एकच राहणार. म्हणून कलम 1 नुसार भारत एक आहे आणि एकच राहणार असं लक्षात ठेवा. त्यानंतर कलम 2 आहे नवीन राज्य दाखल करून घेणे आणि स्थापन करणे, आणि 3मध्ये सांगितलेलं आहे की नवीन राज्याची निर्मिती. तर बघा, 2 आणि 3मध्ये कन्फ्यूज होतं. तर 2 आणि 3मध्ये एक छोटासा फरक आहे, ते सांगतो. तर बघा, 2 नुसार जे राज्य दाखल करून घेतले जातात ते भारताचे भाग नसतात. उदाहरणार्थ भविष्यात आपण बांगलादेशचा एखादा भाग भारतात घेतला तर ते कलम 2 नुसार होते, किंवा भविष्यातील पाकिस्तानचा एखादा भाग भारतात घेतला तर ते कलम 2 नुसार नवीन राज्य स्थापन केले जाते. आणि 3 नुसार भारतातीलच एखादं राज्य फोडून नवीन राज्याची निर्मिती करणे हे 3 नुसार केलं जातं. तर उदाहरणार्थ आपण 3 व्यवस्थित लक्षात ठेवू, मग 2 ऑटोमॅटिक लक्षात राहील. तर बघा, 3ची ट्रिक काय केलेली आपण, नवीन राज्याची निर्मिती. या कलमानुसार भारतात असलेले राज्य फोडून नवीन राज्य निर्माण करण्यात आलेले आहे. तर बघा, कलम 3 नुसार आपण अशी ट्रिक केली. उदाहरणार्थ आता लेटेस्ट राज्य कोणते तयार झालेले तर तेलंगणा, त्यानंतर कोणतंही राज्य तयार झालेलं नाही. ओके, तर आता याला कसं लक्षात ठेवलेलं बघा, 3 नुसार 3 लंगा राज्याची निर्मिती असं आपण ट्रिक केलेली आहे. 3 नुसार 3 लंगा, तेलंगणाला काय म्हणलं आपण, 3 लंगा म्हणायचं. मग जी 3 लंगा राज्याची जी निर्मिती झालेली आहे का ती कशानुसार झालेली आहे, तर कलम 3 नुसार झालेली आहे, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर पहा, त्यानंतर आता नागरिकत्वासंबंधी काही डेमो दाखवतो तुम्हाला. नागरिकत्वावरील कलम बघा, नागरिकत्व भाग 2 बघा, कलम 5 आहे घटनेच्या प्रारंभीचे नागरिकत्व, म्हणजे घटना सुरू व्हायच्या नेमकीच पूर्वीचे नागरिकत्व. तर याची ट्रिक काय केलेली आहे, घटनेच्या जस्ट 5 मिनिटापूर्वीचे नागरिकत्व असं आपण म्हणू, घटनेच्या जस्ट 5 मिनिटापूर्वीचे नागरिकत्व. त्यानंतर कलम 6 आहे पाकिस्तानातून भारतात आलेल्या व्यक्तींचे नागरिकत्व.
6 काय म्हणतंय म्हणजे पाकिस्तानातून भारतात आलेले. तर याची ट्रिक्स कशी केलेली आहे, पाकिस्तानातून भारतात आलेत मात्र ते नेमके आलेत कुठे, असं आपण एखादं गाव उगं आपलं ट्रिक्ससाठी गाव लक्षात घ्यायचं. तर ते पाकिस्तानातून भारतात कुठे आलेत तर फलटणला आलेत. कुठे आलेत? फलटण. फलटण कुठे? सातारा. म्हणजे ते भारतात आलेत ना, फलटणला येऊ कुठे, फक्त भारतात आलेत. फलटण कुठे? भारतात आहे, एवढंच लक्षात ठेवा. आता फलटणच का म्हणलं मी, कारण फलटणचा जो एफ आहे तो ABCD अल्फाबेटनुसार 6 नंबरला येतो. किती? 6. म्हणून कलम 6 अशा प्रकारे लक्षात ठेवता येईल. त्यानंतर 7 त्याच्या विरुद्धार्थी आहे, भारतातून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तींचे नागरिकत्व. कलम 7 म्हणतंय भारतातून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तींचे नागरिकत्व. तर गेलेला आहे म्हणजे गो, बघा गेला म्हणजे गो, गो म्हणजे जाणे, मग गोचा जी 7 नंबरला येतो. जी ABCDनुसार किती नंबरला येतो? 7, म्हणून कलम 7 असं लक्षात ठेवा. त्यानंतर 8 आहे मूळ भारतीय मात्र भारताभर राहणाऱ्या व्यक्तीचे नागरिकत्व. तर याला काय म्हणायचं? मूळ भारतीय म्हणजे मूळ हिंदुस्थानी असं म्हणू आपण. काय म्हणू? मूळ हिंदुस्थानी, कारण हिंदुस्थानीचा यच हा ABCDनुसार 8 नंबरला येतो. बघा इंग्रजी ABCDनुसार पण आपण भरपूर कलमं लक्षात ठेवलेलं आहेत. त्यानंतर कलम 9 आहे नवीन देशाचे नागरिकत्व स्वेच्छेने घेतल्यास तो भारतीय नागरिक नसेल. बघा मग आपण काय म्हणतो, तो नवीन देशात गेलाय पण नव्याचे 9 दिवस असतात असे लक्षात ठेवा. त्याला परत तिथं काय करमणार नाही, तो परत वापस येईल भारतात. नव्याचे 9 दिवस परदेशात जाऊन वापस येतो, नव्याचे 9 दिवस परदेशात राहतो, म्हणून 9 is equal to 9 नवीन, नव्याचे 9 दिवस असं लक्षात ठेवू शकता. त्यानंतर 10 आहे नागरिकत्व चालू राहणे. बघा याची पण ट्रिक आपण कशाचीच ट्रिक नाही सोडली, कोणत्याच कलमाची ट्रिक सोडली नाही, प्रत्येक कलमाला आपण ट्रिक केलेली, मग ते कलम महत्त्वाचा असो अगर नसो. बघा नागरिकत्व चालू राहणे. बघा नागरिकत्व कधीपर्यंत चालू राहतो? जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत, जोपर्यंत असं लिहायचं, जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंत. मग जोपर्यंतचा जो जी आहे तो ABCDनुसार 10 नंबरला येतो. त्यानंतर 11 आहे नागरिकत्वासंबंधी कायदा करण्याचा अधिकार संसदेला आहे. बघा याची पण ट्रिक कशी केलेली आहे, कायदा, कायदा हा शब्द इंग्रजीत असा लिहिला, कायदा, नागरिकत्वासंबंधी कायदा, कायदा लिहिला तर कायदे सुरुवात केने होते आणि के हा ABCDनुसार 11 नंबरला येतो. बघा अशा आपल्या खतरनाक ट्रिक्स आहेत, म्हणून म्हणलं संपूर्ण तुम्ही पेड PDF घेऊन टाका एकदाची, तुम्हाला कुठल्याही कलमांमध्ये कधीच टेन्शन येणार नाही. कारण आजकाल आयोग MPSC आयोग प्री तसेच मेन्सला दोन्ही ठिकाणी पॉलिटीवर 15 प्रश्न विचारत आहेत आणि त्या 15पैकी 8 ते 9 प्रश्न हे फक्त कलमांवरून सुटतात, कलमांवरच असतात. 8 ते 9 प्रश्न 15पैकी 8 ते 9 प्रश्न हे फक्त कलमांवर असतात. त्यामुळे 84 21 90 83 84 या नंबरवर संपर्क करून ती पेड PDF purchase करू शकता.
तसेच आपले याच नावाने MPSC Baba tricks याच नावाने टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. आता मी तुम्हाला काही मूलभूत हक्कातील कलमांची tricks दाखवतो. बघा बघा कलम 15 हे खूप महत्त्वाचं आहे, याच्यावर खूप प्रश्न आलेला आहे. कलम 15 काय आहे? तर कलम 15 आहे धर्म, वंश, जात, लिंग या का आणि जन्मस्थान या 5 कारणावरून भेदभाव केला जाणार नाही. किती कारण आहेत? 5. 5 कारणावरून भेदभाव होणार नाही आणि 15मध्ये शेवटी 5 आहे. अशा प्रकारे एक लक्षात ठेवू शकता आणि इतर प्रकारे असं लक्षात ठेवू शकता की इतर 5 कारणावरून पंढरपूर मंदिरात भेदभाव केला जाणार नाही दर्शनासाठी. म्हणजे एखादा मुस्लिम धर्माचा व्यक्ती आहे किंवा लिंग म्हणजे एखादा तृतीय लिंगी आहे, एखादा व्यक्ती तृतीय लिंगी आहे किंवा एखाद्या व्यक्तीचं जन्मस्थान परदेशातलं आहे, तो भारतातलं नाही, या कारणावरून पंढरपूर मंदिरात त्याला दर्शन घेण्यासाठी नकार दिला जाणार नाही किंवा भेदभाव केला जाणार नाही. आता पंढरपूरच का म्हणलं मी? कारण बघा पंढरपूर आणि पंधरा, पंढरपूर आणि पंधरा असा दोन्ही शब्द यमक जुळतो आणि दोन्ही शब्दाची सुरुवात प ने होते. प, प फॉर पंढरपूर आणि प फॉर पंधरा असं लक्षात ठेवू शकता. अशी ती tricks आहे. तसेच यावर आलेले संपूर्ण आपण काय केलेले, जिथं जिथं गरज आहे तिथे तिथं आपण आयोगाचे प्रिव्हियस इयर क्वेश्चनसुद्धा त्यामध्ये ॲड केलेले आहेत. बघा combine group B group C 2023ला प्रश्न आला होता. बघा भेदभाव करण्यास मनाई, काय विचारलं प्रश्न? कोणती जोडी अयोग्यरित्या जुळलेली आहे? भेदभाव करण्यास मनाई कलम 15 बरोबर आहे, हे अयोग्य आहे का नाही? आताच पाहिलं आपण, पंढरपूर मंदिरात भेदभाव केला जाणार नाही. त्यानंतर संमेलनाचा अधिकार हे 19 बरोबर आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार हे 21 आहे, ही जोडी चुकलेली आहे, 20च्या ऐवजी ते 21 पाहिजे. हे संपूर्ण आपल्या ट्रिक्सनुसार आपण घेतलेलं आहे. घटनात्मक उपायाचा अधिकार 32 हे बरोबर आहे. मग चुकी जोडी कोणती आहे? क. त्यानंतर आणखी एक दोन तुम्हाला डेमो दाखवतो. बघा कलम 16 आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी. बघा कलम 16 काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी असं कलम 16 सांगत आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे की आपण पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं म्हटलेलं आहे. सरकारी नोकरीमध्ये न म्हणण्यापेक्षा पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं आपण म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पोलीस भरतीचा जो पी आहे, पोलीस भरतीचा जो पी आहे तो ABCD नुसार 16 नंबरला येतो, म्हणून आपण पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी असं म्हटलेलं आहे. कारण पोलीस भरतीसुद्धा काय एक सरकारी नोकरी आहे. त्यानंतर एक शेवटचं कलम दाखवतो. बघा हे दोन कलम दाखवतो आता.
बघा, अस्पृश्यता नष्ट करणे कलम 17. कलम 17नुसार अस्पृश्यता नष्ट करण्याची तरतूद घटनेत केलेली आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे? भारतात सर्वप्रथम सातारा जिल्ह्यात अस्पृश्यता बंदी झाली. आता सातारा का म्हणलं मी? कारण सातारा सतारा, हे बघा सातारा आणि सतरा असं काय होतो, यमक जुळतो की नाही? सातारा आणि सतारा, सातारा सतारा, सातारा सतारा. बघा आकडा लक्षात राहू शकत नाही. हे नेमकं कलम 17 आहे का कलम 16 आहे का कलम 18 आहे, तुम्हाला पण परीक्षेत कन्फ्यूज होणार. अस्पृश्यता नष्ट करणे कन्फ्यूज होणार आकड्यामध्ये, 15 16 17 असं आकड्यात कन्फ्यूज होणार. पण एखादं ठिकाण ते कन्फ्यूज होऊ शकत नाही, ठिकाण कन्फ्यूज होऊ शकत नाही. 17 म्हणून 17 17 त्या ठिकाणावरून मग आकडा लक्षात येणार आपल्याला. 17 सातारा. अर MPSC बाबा ट्रिक्सवाले म्हटले होते की सातारा जिल्ह्यात अस्पृश्यता बंदी झाली म्हणजे सातारा सतारा, सातारा सतारा असं तुम्हाला लगेच काय होणार, लक्षात येणार. त्यानंतर बघा कलम 18 आहे. कलम 18 काय आहे? पदव्या नष्ट करणे. कलम 18 आहे पदव्या नष्ट करणे. याला ट्रिक्सनुसार असं लक्षात ठेवलेले रिवार्ड नष्ट करणे किंवा इंग्रजाच्या काळात दिले जाणाऱ्या रावबहादूर आणि रायबहादूर याच पदव्या नष्ट केलेल्या आहेत ह्या कलमाने. आता जे दिले जातात पद्मभूषण वगैरे त्या पदव्या नष्ट केलेल्या नाहीत. फक्त इंग्रजाच्या काळात दिलेले रावबहादूर रायबहादूर या दिले नष्ट केल्यात. आणि दोन्हीचं सुरुवात आरने होते आणि आर हा ABCDनुसार 18 नंबरला येतो, त्यामुळे कलम 18 अशा प्रकारे लक्षात ठेवा. आणि पदव्यांना इंग्रजीमध्ये रिवॉर्ड म्हणतात आणि रिवॉर्ड 18 नंबरला येतो, रिवॉर्डचा आर. तसंही तुम्ही लक्षात ठेवू शकता, कसंही लक्षात ठेवा, फक्त परीक्षेत आठवलं पाहिजे बस, बाकी काही घेणं देणं नाही. तर अशा प्रकारे आपल्या कलमांचे tricks आहेत. ही जर PDF तुम्हाला पाहिजे असेल तर 8421908384वर संपर्क करून पेड PDF purchase करू शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. ती पेड PDF तुम्ही विकत घेऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.